दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संदीप सुधाकर खरबस यांना दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगे हात पकडले आहे ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर यांनी तक्रारदाराच्या तक्रारीच्या अनुषंगाने दक्षतेने पार पाडली आहे मिळालेल्या माहितीनुसार मौजे येळेगाव तालुक्यात दक्षिण सोलापूर येथील ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या काम करण्यात आले होते काम पूर्ण झाल्यानंतर तक्रारदाराने त्या संबंधित एक लाख रुपयांच्या बिलाचे मूल्यांकन प्रमाणपत्रासह प्रस्ताव दक्षिण सोलापूर पंचायत समितीकडे सादर केला होता तक्रारदार हे या बिलाच्या मंजुरीसाठी व रकमेच्या वितरणासाठी पाठपुरावा करत असताना विस्तार अधिकारी संदीप खरबस यांनी तक्रारदाराकडून ग्रामपंचायत बँक खात्यातून बिलाची रक्कम काढण्यासाठी परवानगी देण्याच्या बदल्यात स्वतःसाठी दोन हजार रुपयाची लाच मागणी केली असल्याची तक्रार करण्यात आली तक्रारीची तीस ऑक्टोबर रोजी अँटी करप्शन ब्युरो सोलापूर येथे नोंद घेण्यात आली त्यानंतर लाच लाच पडताळणी करण्यात असता यांनी केल्याचे निष्पन्न झाले दा जिल्हा परिषद कार्यालय सोलापूर येथे सापळा कारवाई दरम्यान तक्रारदाराकडून दोन हजार रुपये लाच स्वीकारताना संदीप खरबस यांना एसीबीने रंगे हात पकडले या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर करीत आहे